नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेत सध्या अर्जुन सायली साक्षी शिखरे विरोधात पुरावे शोधत असल्याच्या सिक्वेन्स चालू आहे. गेल्या काही दिवसांत या लोकप्रिय मालिकेत अनेक ट्विस्ट आले आहेत. तर या मालिकेमध्ये आणखी एक मोठा ट्विस्ट येणार आहे. आता या दोघांच्या अडचणी वाढवण्यासाठी मालिकेत आणखी एका प्रसिद्ध अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. तर सायली आणि अर्जुनच्या आयुष्यामध्ये मोठं संकट येणार आहे. लेकीला जेलमधून सोडवण्यासाठी महिमत त्याचं ताकदीच्या वकिलाला अर्जुन विरुद्ध लढा देण्यासाठी बोलावणार आहे. आता लवकरच प्रसिद्ध अभिनेत्री व निर्माती क्षिती जोग ठरलं तर मग मालिकेत एंट्री घेणार आहे. क्षिती या मालिकेत ॲड दामिनी देशमुख ही भूमिका साकारणार आहे. दामिनी हे पात्र कोर्टात अर्जुन सुभेदारला टफ फाईट देणार आहे. आता अर्जुन दामिनीवर मात करण्यात यशस्वी होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर अर्जुन आणि सायलीच्या जीवनामध्ये आणखी कोणतं संकट समोर येणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का हे कमेंटमध्ये नक्की कळवा.